तोतरा बोलतो तो. आम्ही नक्कल केली तर काय होईल? आदित्य उद्धव ठाकरेची नक्कल केली तर काय होईल? तुमच्या आधी चेहरे बघा आणि मग दुसऱ्यावर टीका करावी ना. चेहरे आरशात नीट बघा, नाही तर व्हिडिओ काढतात त्यांना सांगा दाखवा. बुद्धिमत्ता. बरं, तुम्ही आतापर्यंत बुडालेल्या किती लोकांना शिवसेना उबाठाने मदत केली कालच्या ह्याच्यात सांगा. घरं पडली जी काय, एक घराला एक घ्या हो, पाचशे रुपये घ्या आणि घर दुरुस्त करा. उद्धव कधी गेलास आयुष्यात? मदत शब्द तुझ्या राशीत आहे का का उद्धव ठाकरेच्या? उगाच त्यांनी हे करू नये. सारखं त्यांनी अमित शाह आणि मोदी आठवतात, यांनी अजून बाळसं घेतला नाही आदित्य ठाकरे. अमित शाह ते असे ते अमुक, अरे नको रे नाव घेऊ, अड कठीण अडचणीत येशील तू. त्यांना अजून लागू नको संजय राऊतच्या. तो काय महात्मा झाला, जेलमध्ये जाऊन आला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, सेक्शन खाली, आणि पुस्तक काढलं जसं काय फार कुठल्या तरी मोठ्या संग्रामात जाऊन आला देशासाठी, लोकांसाठी, आणि म्हणून पुस्तक काढलं आणि त्याची काय कौतुक. अरे तू कशासाठी गेला? त्या पाटणकरबाईंना विचारा ना, काय काय केलंस त्या गोरेगावच्या सोसायटीत. त्याचं त्याच्यावर येणार आहे मी. अ कोण होता? आता कांजूरगावात पहिलं घर, आताचं घर, जरा बघ जरा कोणाविरुद्ध. अमित शाह काय म्हणे यांचं सरकार आहे, साडे दहा वर्ष काय केलं तुला दिसत नाही? आपला देश भारत जागतिक अर्थव्यवस्थेत आता चौथ्या नंबरवर आला, हे तुला काही कळतं का रे? खासदार आहे ना, चौथ्या नंबरवर आला जागतिक पातळीवर. चौदा साली तो चौदाच्या आत जागतिक चौदावा होता, आता आपण चार नंबरवर आणि लवकरच जर्मनीच्या पुढे जाऊ, तीन नंबरवर आपण येऊ. सांग ना बा, या हे कोणी केलं? मोदींनी केलं, अमित शाह यांनी केलं. आताही पाकिस्तानच्या ह्याच्यात ही काय झालं ना, अरे जगा जग प्रूव्ह त्याच्या जगाने पाहिलंय, एव्हिडन्स आहे. अरे अभिनंदन करता येत नसेल, भारत सरकारच्या बरोबर राहता येत नसेल तर सरकारला विरोध करू नको ना. एखाद्या व्यक्तीला केला तर समजू शकतो. या उद्धवबद्दल मला खरंच काय बोल, भ्रष्टाचारबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलू नये. आदित्य ठाकरेचं या दिनू मोर्याच्या कंपन्या आहेत ना, या योगो इंडिया नावाची कंपनी आहे, त्याबरोबर कितीतरी कंपनी आहेत.
दिनू मोरिया हा कदम, हा कदम एक आहे, केतन कदम मिठी नदी प्रकरणात अटकेत आहे. दिनू मोरियाची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सेंटचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, ते एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ, तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा तोंड आवाज बंद होईल त्याचा, हा तोत्याचा पण बंद होईल. एकनाथ शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर. यांनी भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही मी, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते आहे गुंतवणुकीची, इथे नाही, भारताच्या बाहेर गुंतवणूक, लंडन. कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला? कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिटमध्ये दाखवला ना, आलं पे सगळे. कसा काय हो? तो सीएला विचारलं पाहिजे, काय चतुर्वेदी का काहीतरी सीए आहे त्याला. सगळे प्रिंट मीडिया लॉसमध्ये, हा एकच काय पंचेचाळीस कोटी काहीतरी ते दाखवलंय, आज माझ्या लक्षात नाही ते. तेव्हा ह्या उद्धवने अमित शाह, मोदी, बीजेपी हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललाय. वीस आमदार पुढच्या पाच नसतील, पाच. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली, तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी. कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो. बीएसटी चेअरमन होतो, item wise one two three item, chassis खरेदी, बॉडी बांधकाम, हे सगळं काढणार. तोंड बंद कर. आणि आमच्या नेत्यांविरुद्ध माननीय मोदी, माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको किंवा देवेंद्रबद्दल बोलू नको, जरा बोलू नका प्लीज, बोलू नको. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की नऊशे चव्वेचाळीस पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी साहेबांचा, उद्धव साहेबांचा वाढदिवस, पूर परिस्थिती असताना हे कुठल्या हॉटेलमध्ये सेलिब्रेट करत होते माहितीये तुम्हाला? फोटो आले होते तेव्हा. पूर परिस्थिती सापडलेल्या लोकांबरोबर नव्हते. आदित्य बापाला विचारले, तू पण तिकडेच होतास, कुठे होतास?
होता लोकांबरोबर कधी? आजचा.